तर रायगडमधील कुंडलिका नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं पुलावरची वाहतूक सुद्धा सुरळीत झाली आहे. तर दोन हजार पाच नंतर कुंडलिका नदीनं रौद्ररूप खरं तर धारण केलेलं होतं, मात्र आज जी वाहतूक आहे ती पूर्णपणे सुरळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे.
रायगडच्या रोहा कुंडलिका नदीच्या तीरावर उभा आहे आणि आपण पाहू शकता काल याच पुलावर नदीने रुद्ररूप धारण करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आला होता. या पुरामुळे आष्टम असेल, रोड असेल किंवा वडसे असेल किंवा रोहा बाजारपेठ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आपल्याला पाहावयास मिळत होते. अशातच आता या नदीने चा पाणी जो आहे तो कमी झालेला आहे, परंतु आत्तासुद्धा जो पाणी वाहतो आहे तो जुन्या ब्रिजच्या कठड्याच्या लगत वाहत आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीने घाणीची साम्राज्य पसरले ते आपण आपल्या व्हिडिओच्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. या ठिकाणी मोठमोठी लाकडी ओंडकी आलेली आहेत, तर जी काही कठडे लावलेले आहेत ते रेलिंगसुद्धा उप-, उपटून खाली कोसळण्यात आलेले आहेत. तसेच आत्ता जो वरील जो नवीन पूल आहे हा सध्या वाहतुकीस सुरळीत आहे. त्याचबरोबर काल दिवसभर या रोहा शहरात मुसळ पा-, पाऊस आणि, अ, पाण्याने वेढला असल्याकारणाने या ठिकाणी रेस्क्यू टीमला सुद्धा पाचारण करण्यात आले होते. तसेच या रेस्क्यू टीमच्या माध्यमातून अनेक जणांना जे पाण्याच्या गा-, पुरामध्ये अडकले होते त्यांना रेस्क्यूसुद्धा करण्यात आले. शाळा सुटी असल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी नाही, परंतु जे कामावर जाणारे जे नागरिक आहेत हे संपूर्ण आपल्याला या चित्रात पाहावयास मिळेल. काल ज्या रेस्क्यू केलेले आहेत किंवा जी काही झाडं उमलून पडली होती या ठिकाणी सागर दही आंबेकर सह्याद्री टीमच्या माध्यमातून हे सर्व, अ, झाडं आहेत किंवा इथे प-, जी काही नागरिक आहेत यांना रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आलेले आहेत. आ-, आणि आता आपण पाहता आजी पाऊस येऊन जाऊ नये, त्यामुळे जर दुपारी त्या नंतर जर पाऊस वाढला तरी पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये असे सुद्धा प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. Pudhari news, Sagar Jain, Raigad, Roha.